मी अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली.
भारतीय संस्कृतीत संक्रांत आणि पतंगबाजी यांचा खूप जुना ऋणानुबंध आहे. अंबरनाथ शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पुढाकारातून अंबरनाथ पश्चिममधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पतंगबाजीचा आनंद लुटला. युवा सेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी या पतंग महोत्सवाचं नियोजन केलं होतं. यावेळी वाळेकर परिवारासह शेकडो शिवसैनिक आणि महिला नागरिकांनी या पतंगबाजीचा अनुभव घेतला. यावेळी अरविंद वाळेकर यांनी आपण अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष विविध संकटांना तोंड देत अनेकांची पतंग उडवली आहे आणि कन्याही कापल्या आहेत, असा उपरोधिक टोला विरोधकांना लगावला.
मी अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली, कन्नी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेल्या आहेत. त्यामुळं नवीन नाही काहीच. पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं, ते आज शहर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा ते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेत असतो. ती पतंग एकमेकाला घास घर्षण झाली की माझ्या हातात असलेली पतंग नेहमी दुसऱ्याची पतंग कापत असते.